नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ARJUN KADAM तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सेशनमध्ये. गेले एक दोन दिवस तुम्ही ही ॲड पाहत असाल आझाद बॅचबद्दल. बरेच विद्यार्थी मला फोन मेसेज करताय की सर आझाद बॅचबद्दल सांगा. प्रत्येक विद्यार्थ्याला आपण दहा दहा मिनटं जे आहे ते ह्या बॅचबद्दल माहिती दिलेलं आहे जितकं द्यायचं आहे, पण बऱ्याच वेळेला ऑफलाईन सेशनमध्ये असल्यामुळं किंवा ऑनलाईनच्या सेशनमध्ये असल्यामुळं विद्यार्थी मित्राचे कॉल रिसीव्ह करणं जे आहे ते थोडं जिकिरीच ठरतं आहे. त्यामुळं हे सेशन जे आहेत ते तुमच्या डोक्यातले असणारे जे प्रश्न आहेत या बॅचच्या संदर्भात त्याच्यावरती टू the point बोलण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ठीक आहे, आझाद बॅचबद्दल या सेशनमध्ये तुम्हाला काय ऐकायला मिळणार आहे, तर पहिली गोष्ट बॅचबद्दल, बॅच कशी आहे काय आहे याच्याबद्दल आपण बोलू एक दोन चार मिनिटामध्ये. फी काय असेल, टाईम काय असेल, फीमध्ये सवलत काय आहे याच्यावरती बोलणार आहे आपण. काय होणार आहे अभ्यासक्रमामध्ये, अभ्यासक्रमामध्ये नेमके कोणते विषय होणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं होल सिलेबस मॅथ्स रिझनिंग होणार आहे का, करंट अफेअर्स नेमकं कसं होणार आहे याच्याबद्दल आपण, बॅच लाईव्ह असणार आहे का रेकॉर्डेड असणार आहे याच्यासुद्धा वरती बोलायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की परीक्षा सर होणार आहे का, कारण आचारसंहिता डिक्लेअर होणार आहे, निवडणूक आयोगाने तशा पद्धतीचं गाईडलाईन्स दिलेले आहेत आणि मग परीक्षा होणार आहे का. त्या महत्त्वाच्या पाच पॉईंटवरती बोलण्यासाठी टू the point येण्यासाठी मी इथं आलोय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती पुढच्या पंचेचाळीस सत्तेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला भरपूर महत्त्वाच्या ज्या व्हिडिओज आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. नेमकं आपण फ्रीमध्ये काय देणार आहे याची गोष्ट चर्चा जी आहे ते आपल्याला इथं करायचं आहे. तर सुरुवात करूया सेशनमध्ये. नेमकं ही आझाद बॅच आहे काय? गेल्या वर्षी आपण छावा बॅच जी आहे ती घेतली होती, छावा रिव्हिजन बॅच, आणि छावा रिव्हिजन बॅचमधून जवळपास सत्तावन्न प्रश्न जे आहेत ते आहेत तसे आले होते. पेपर जो आहे तो मॉडरेट आणि टफ लेवलला होता, तरीसुद्धा आपण जी एसच्या सत्तावन्न प्रश्न जे आहेत आहे तसं जसे तसं सिलेबसमधले आपण आणले होते. आज तारीख जे व्हिडिओ मारतोय ती तारीख आहे तेवीस सप्टेंबर आणि परवा जी झाली परीक्षा गट क मुख्य परीक्षाला, ही मुख्य परीक्षा याच्यामध्ये जी एसमधले जवळपास एकावन्न प्रश्न जे आहेत ते आपल्याला आलेले आहेत आहेत तसे एकावन्न प्रश्न, आणि मराठीमध्ये त्रेचाळीस प्रश्न जे आहेत ते आहेत तसे आलेले आहेत. हे आपलं नुकतंच असणारं यश जे आहे त्याच्यावरती तुम्ही बिलीव्ह ठेवला आणि रिव्हिजन बॅच नंतर मुख्य परीक्षेच्या बॅचसाठी तुम्ही ॲडमिशन घेतलं, त्या विद्यार्थ्यांना धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही मुख्य परीक्षा जी आहे ही बॅच क्रमांक सहा होती, सहा आणि ही बॅच क्रमांक आहे सात, त्यामुळं आपण सातत्याने गेली सात वेळा हे आपण रिझल्ट दिलेला आहे. आझाद बॅचचं टॅगलाईन आपण ठेवलेलं आहे, पास होने की तमन्ना अब हमारे दिल में. बस झालं हे, प्रीलिम्स के बाद मेन्स, मेन्स के बाद प्रीलिम्स, हे बस झालं. ठीक है, पास होने की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है दम कितना एक कंबाईन तेरे सवालों में है. ठीक आहे, तर त्यामुळं आपल्याला बघायचं आहे की कंबाईन गटमध्ये जो स्तर आहे तो आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे, तो थोडा टफ लेवलला असतो आणि आपल्याला बस पास मार्काचं टार्गेट ठेवायला लागेल, कारण जागा खूप कमी आहेत, हे लक्षात घ्या. एस टी आयमध्ये ओपनसाठी जागाच नाही आहेत, त्यामुळं जागा वाढ होतील असा आपण विश्वास बाळगू. त्याच्यावरती काही आपल्याला विद्यार्थी किंवा बाकीच्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत, आपण लढा हा लढा तरी उभारायचा आहे. पण सध्या तरी जर जागा आपण बघितल्या तर खूप कमी आहेत. गट ब साठी सेफ स्कोर बासष्ट पासष्ट मार्क पडायला लागतील, सत्तावन्न अठ्ठावन्नवरती नाही चालणार आहे, कारण दुसऱ्या आन्सर कीमध्ये आपले दोन तीन मार्क वरखाली होऊ शकतात, त्यामुळे आपलं साठ प्लसचं टार्गेट जे आहे ते आपल्याला इथं ठेवायला लागेल. तर हे आपल्याला बघायचं आहे. जर आपण मुख्य परीक्षेसाठी फोकस केलं तर इथलं जी एसची असणारी जी मुख्य परीक्षा आहे याच्यामधले प्रश्न हे जे आहेत ते खूप खूप म्हणण्यापेक्षा थोडे सोपे होते, मॉडरेट होते, पण हे प्रश्न सुटण्यासारखे होते. गट बच्या परीक्षेचा विचार केला, प्रिलिम्सच्या गट कच्या प्रिलिम्सचा विचार केला तर त्या मानानं हे जे प्रश्न आहेत ते खूप सोपे होते असं म्हणायला हरकत आहे. स्टँडर्ड रिव्हिजन बॅच दोन हजार पंचवीस बॅच क्रमांक सात, ठीक आहे. कंबाईन गट ब पूर्व परीक्षा नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याच्यासाठी टार्गेट करतोय, पण दोन हजार पंचवीस मध्ये होणारी गट क ची परीक्षा याच्यासाठी सुद्धा उपयुक्त असणारी ही बॅच आहे. त्यामुळे गट ब गट क साठी आणि टार्गेट असणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. फी जी आहे ती पाच हजार रुपये आपण न ठेवता एकोणीसशे नव्याण्णव रुपये ठेवलेले आहे. तुम्ही म्हणाल सर ही पण जास्त आहे, कारण मार्केटमध्ये दोनशे तीनशे चारशे दहा रुपये पाच रुपये बॅच आहेत, हे लक्षात घ्या, आहेत जरूर आहेत. तुम्हाला जर आवडलं तर ती करा, माझं काही मत नाही. पण दोन गोष्टी आहेत ज्या आपण विश्वासाने गेली सात वेळा दिलेल्या आहे. पहिली गोष्ट आहे हे रिझल्ट. जर आपण बघितलं रिझल्ट काय आहे, आणि हा विद्यार्थ्यांनी काढलेला रिझल्ट आहे, मी काढलेला नाही. आतापर्यंत ज्या आपण बॅचेस घेतल्यात त्या सगळ्या जी एसवरती घेतलेल्या आहेत, म्हणजे शंभरपैकी पंच्याऐंशी मार्काच्या जी एसवरती घेतल्या होत्या. काही वेळेला बावीस मार्काचं मॅथमॅटिक्स रिझनिंग आलं आहे, त्यामुळे तिथं मात्र याचा जी एसचा स्कोर जो आहे तो कमी झाला होता, म्हणजे जवळपास एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर प्रश्न आले होते. त्यापैकी आपण रिझल्ट आणलाय कंबाईनच्या गट क पूर्व परीक्षा जी झाली, पोस्टपॉन्डेड परीक्षा होती, एक जून दोन हजार पंचवीसला झाली होती, त्याच्यामध्ये सत्तावन्न प्रश्न जसे तसे आले होते. हा मॉडरेट अँड टफ लेवलचा पेपर होता असं म्हटलं जातं, पण हा जो पेपर आहे छावा बॅचचा सत्तावन्न प्रश्न जसे तसे आले होते. आणि याच्यामध्ये सुद्धा आपण छावा बॅचमध्ये सुद्धा हे एक टॅगलाईन दिली होती, ही बॅचमधून चाळीस प्लस प्रश्न आल्या शंभर टक्के फी वापस. हे महाराष्ट्रात एवढा विश्वास कोणी नाही देत आहे, ठीक आहे. तर हे आपण एके अकॅडमी रिव्हिजन बॅच जे आहे ती सातत्याने देते, चाळीस प्रश्न आल्यास. आणि छावा बॅचमध्ये जवळपास शंभर विद्यार्थी जे आहेत ते शंभर विद्यार्थी होते. आज आपण जे सेशन मारतोय या आझाद बॅचबद्दल आत्ता जर आपण बघितलं तर सत्तर मुलांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. आपलं जवळपास शंभर मुलांचं टार्गेट असतं, शंभरपैकी जास्त मुलं आपण घेत नाही. आपण काही फार पैसा कमवायला इथं आलेलो नाही, जसं असतं तर रेकॉर्डेड बॅच घेतली असते. पण काही विद्यार्थी मित्रांचे असं मला मेसेज येत आहे की सर तुमची बॅच रेकॉर्डेड करा. माझं असं म्हणणं आहे की रेकॉर्डेड रिझल्ट फार येत नाही, त्यामुळे लाईव्ह लेक्चर करा. मी तुम्हाला प्रश्न विचारणं, टू वे कम्युनिकेशन झालं पाहिजे. पण बऱ्याच गृहिणींचा किंवा जॉब होल्डरचा प्रॉब्लेम आहे की सर एक रेकॉर्डेड पाहिजे. यापैकी जवळपास साठ सत्तर टक्के भाग आपण रेकॉर्डेड जे आहे ते करायचा प्रयत्न करतो. टेलिग्राममध्ये सगळीच बॅच रेकॉर्डेड असणार आहे, ऑडिओ रेकॉर्डेड, त्याच्यामध्ये डाऊट नाही आहे. पण या बॅचमध्ये आपण काय काय देणार आहे याची सुद्धा चर्चा करूया. तर मग सेशन जे आहे ते शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.
जवळपास सत्तर टक्के लोक पाहून जाते, सबस्क्राईब करत, तर जरूर सबस्क्राईब करा. ही एकोणीसशे नव्याण्णव रुपयाला आपण प्रोव्हाइड करतोय, याच्यामध्ये सवलत आपण देतोय. ही गोष्ट ही का करायची बॅच, तर इथं रिझल्ट आहे सत्तावन्न प्रश्न दिले होते, हे एकदाच नाही तर कंबाईन गट ब दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी झाली ज्याच्यामध्ये अठ्ठावन्न प्रश्न जसे तसे विचारले होते. गट ब च्या सुद्धा अठ्ठावन्न प्रश्न जी एस मधले आपण अठ्ठावन्न प्रश्न आणले होते. कंबाईन गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा कंबाईन झाली होती दोन हजार तेवीसमध्ये, तीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये, ज्याच्यामध्ये सत्तावन्न प्रश्न जसे तसे आपण आणले होते ह्या जी एसमधून. राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा आपण ही परीक्षासाठी रिव्हिजन बॅच घेतली होती आणि ज्याच्यामध्ये सदतीस प्रश्न जसेच्या तसे आणले होते, म्हणजे गुणिले दोन मार्क. त्यानंतर कंबाईन गट क पूर्वपरीक्षा ही आपली पहिली रिव्हिजन बॅच होती पाच नोव्हेंबर दोन हजार बावीसची, अकरा दिवसाची फक्त बॅच घेतली होती आपण. अकरा दिवसामध्ये एकोणपन्नास प्रश्न आणले होते. ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, आत्ताची असणारी मुख्य परीक्षेची सहावी आणि ही सातवी बॅच आहे. त्यामुळं असं काही नाही आहे की आपण पहिल्यांदाच हे करतोय, हे लक्षात ठेवा. सात वेळा नॉनस्टॉप रिझल्ट दिलेले आहेत आणि आता ही आपण तिसरी बॅच घेतोय ज्याच्यामध्ये हा विश्वास आहे आपल्याला बॅचमधून चाळीस प्रश्न आल्यास पूर्णच्या पूर्ण शंभर टक्के जे आहे ते फी वापस करतोय आपण. ठीक आहे, पूर्व परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होणार आहे. पंचेचाळीस दिवसाची ही बॅच असणार आहे. आजपासून सत्तेचाळीस दिवसावरती परीक्षा असणार आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील एकमेव रिझल्ट देणारी रिव्हिजन बॅच आहे. या बॅचला का प्रवेश करावा तर हे कारण आहे, बॅच सुरू होणार आहे पंचवीस तारखेपासून. त्यानंतर दोन दिवस जे आहेत, आतापासून दोन दिवस तुम्हाला डेमो सेशन उपलब्ध असणार आहे. डेमो सेशनसाठी टेलिग्राम माझं जे चॅनल आहे M P S C we the people हे ऑफिशियल चॅनल जे आहे तिथं जॉईन करा, मला रिक्वेस्ट टाका, मी तुम्हाला पर्सनल चॅनल आहे त्यामुळे मी तुम्हाला ॲड करून घेतो. इथं तुम्हाला लिंक येईल जर तुम्ही डेमो करणार असाल तर. दोन दोन डेमो जे आहेत सकाळ संध्याकाळचे असे चार डेमो तुम्ही करू शकता. जर वाटलं टीचिंगची मेथड तर जरूर तुम्ही त्याला ॲडमिशन घेऊ शकता. माझं यूट्यूब चॅनल आहे ARJUN KADAM, याच्यावरती तुम्ही हे जे काही कोर्समध्ये चालणारे फ्री सेशन आहेत त्याच्यावरती तुम्हाला इथे व्हिडिओ बी दिसतील, त्यामुळे तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता दुसऱ्या मुद्द्याकडे आपण वळणार आहे. नेमकं या बॅचमध्ये नेमकं ही बॅच का लावायची, कारण हे लक्षात ठेवा सण सोहळ्याचा काळ आहे. आता दसरा सुरू झाला, नऊ दिवस दसरा सुरू झाला, त्यानंतर दिवाळी येणार आहे. जर आपण कॅलेंडर समोर ठेवलं तर हे लक्षात घ्या की नेमकं ही परीक्षा दिसायला सत्तेचाळीस दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे, पण इथं जर आज तारीख बघितली तर आज तारीख आहे तेवीस तारीख, एकवीस तारखेला मुख्य परीक्षा झाली आणि गट क ची मुख्य परीक्षेमध्ये आता इथं आपण ज्या बॅच संपली त्यानंतर दोन बॅ दोन दिवस आपण रिलीफ घेतलेला आहे. आता उद्यापासून चोवीस पासून हे चोवीस आणि पंचवीस या दिवशी आपण डेमो सेशन प्रोव्हाइड करतोय, हे लक्षात घ्या. आपण नियमित बॅच करू आणि ती पुढे पंचेचाळीस दिवस नॉनस्टॉप सुरू राहील. जर आपण बघितलं ही तर घटस्थापना सुरू झाला म्हणजे हा नऊ दिवसाचा काळ जो आहे तो दसऱ्याचा सुरू झाला. दसरा जवळजवळ दोन ऑक्टोबरला आहे, दोन ऑक्टोबर गांधी जयंती आणि दसरा इथं संपतो. त्यानंतर मध्ये हे हा जर काळ गेला तर लगेच आता दिवाळी दिवाळी वीस तारखेला सुरू होते. वीस तारखेची दिवाळी संपते कधी तर तेवीस तारीख पर्यंत संपते, म्हणजे दिवाळी इथं जर आपण बघितलं तर धनुतेरस दिवशी अठरा तारखेपासूनच दिवाळी सुरू होते, अठरापासून तेवीस म्हणजे हा आठवडा पूर्ण गेला आणि यातले जीव दिवस राहिले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे नऊ दिवस आणि इकडचे नऊ नोव्हेंबरला परीक्षा आहे म्हणजे हे आठ दिवस, जवळजवळ बघितलं तर सतरा दिवसावर ही परीक्षा येऊन ठेपते. मी हे जे म्हणतोय ते विद्यार्थ्यांना समजत असेल, कारण या काळामध्ये बरेच विद्यार्थी मित्र जे आहेत स्टडी रूम वगैरे लायब्ररी वगैरे लावलेले असतात, मेस वगैरे बंद असते या काळामध्ये, त्यामुळे आपल्याला घरी नाईलाजाने शिफ्ट व्हायला लागतं कारण हॉटेलचा खर्च पुरवडत नाही. आणि या सगळ्या काळामध्ये या परीक्षेमध्ये आपण घरी गेल्यानंतर लिमिटेशन असतात परीक्षेला अभ्यास करायला. आता जो काही ज्या परिस्थितीशी मुकाबला करून अभ्यास करेल तर त्याचं तर यश आहेच, पण बऱ्याच वेळेला आपण किती पुस्तकं घरी नेणार आणि सगळ्यात महत्त्वाचा हा काळ आहे की ज्यावेळेस सण सोहळे असतात त्यावेळी हा काळ आपल्याकडून निघून जातो. बऱ्याच वेळेला गृहिणी ज्या आहेत त्यांना नाही जरी म्हटलं तरी घरातली कामं करावीच लागतात, कारण सण सोहळ्याचे दिवस असतात आणि तुमची ही परीक्षा बरोबर इथे येऊन ठेपते. त्यामुळे हे लक्षात घ्या, या परीक्षेला सिरियसली घ्या, कारण ही नऊ नोव्हेंबरची परीक्षा होणार आहे का याच्या संदर्भात सुद्धा मी बोलेल. त्यामुळे हे मुद्दाम कॅलेंडर तुमच्या समोर उपलब्ध केलेलं आहे. हे महिने जे आहेत ते दिसत आहेत नऊ नोव्हेंबर, नोव्हेंबर बिनकामाचंच आहे कारण आठच दिवस आपल्याला मिळत आहेत आणि इथले एकतीस दिवस मिळत आहेत, त्यामुळे पंचेचाळीस दिवस आपल्याला नॉनस्टॉप वर्क करायचं आहे. या बॅचमध्ये नेमकं काय काय होईल त्याची चर्चा करूया. नंबर एक, पूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहे. इतिहास, इतिहासामध्ये महाराष्ट्र इतिहास आणि भारताचा इतिहास, पंधरा प्रश्न आहेत, वरखाली होऊ शकतं कारण आयोग जे आहे ते कुठेही पद्धतीमध्ये असं सांगितलं नाही की हा विषय आम्ही एवढ्या मार्काला घेणार आहे, त्यामुळे वरखाली होऊ शकतं, सात सहा प्रश्न, आठ सात प्रश्न होऊ शकतात. इतिहास पूर्ण घेणार आहे आपण. भूगोलामध्ये प्राकृतिक भूगोलावरती एका दुसरा मार्क असतो, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल हा पूर्ण कव्हर करणार आहे आपण. राज्यशास्त्रामध्ये राज्यघटना प्लस पंचायत राज पंधरा मार्कासाठी आयोग अलीकडे विचारते, याचा स्तर जो आहे तो कठीण आहे ॲज कम्पेअर्ड टू मेन्स. मेन्सचे प्रश्न आपल्याला सोपे दिसत आहेत, इथं मात्र सरकारी आयोग, पंचायत आयोग, राजमन्नावर आयोग, सूच्या याच्यावरती प्रश्न असं दिसतं की गट क आणि गट ब चा मुख्यचा पेपर आपल्याला प्रिलिम्सला दिलाय का, आणि पूर्ण कलम जे आहे ते टू the point कलम आयोग विचारायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा, पंधरा मार्क हे आपल्याला मिळवायला लागतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाल. विज्ञानामध्ये विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि आरोग्यशास्त्र पंधरा मार्क आहेत आपल्याला, प्लस रिलेटेड टू तंत्रज्ञान दोन मार्क, असं सतरा ते अठरा मार्काचं सायन्स येतं. सायन्सला एखादं पुस्तक मॅटर करून चालत नाही, इथं सिलेबस मॅटर करतो, त्यामुळे आपण घेणार आहे तो सिलेबस कव्हर करून घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अर्थशास्त्र, अर्थशास्त्रामध्ये स्ट्रक्चरल इकॉनॉमिक्स फक्त प्लस करंट रिलेटेड इकॉनॉमिक्स, म्हणजे पंधरा मार्क जरी असले तरी सात मार्क स्ट्रक्चरल इकॉनॉमिक्स आणि सहा सात मार्क हे करंट रिलेटेड इकॉनॉमिक्स आहे, हे लक्षात घ्या. चालू घडामोडीचं इकॉनॉमिक्स हे तर तुम्हाला करायला लागेल तर तुम्हाला हे मार्क पडतील. गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय आपण यावेळेस ज्याला प्रोव्हाइड करतोय, कारण आतापर्यंतची जी बॅच होती ती जी एस फक्त होती, यावेळेस आपण गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा प्रोव्हाइड करतोय तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डेड. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया चालू घडामोडी.
चालू घडामोडी ह्या ज्या आहेत ह्या चालू घडामोडी दोन ते तीन वर्षाच्या आहेत. गेल्या वर्षी जर आपण बघितलं गट क ची प्रिलिम झाली, ज्याच्यामध्ये आयोगाने दोन हजार तेवीस चोवीसचे प्रश्न विचारले. ठीक आहे, आता जर मुख्य परीक्षा जर बघितली गट क ची, दोन हजार अठराचा वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टचा अहवाल विचारलाय, दोन हजार पंचवीसला परीक्षा आयोग विचारते दोन हजार अठराचं. याचा अर्थ काय, तर जवळपास पंधरा मार्काला करंट अफेअर्स मानणाऱ्यांनी हे लक्षात ठेवा, हे करंट अफेअर्स बावीस मार्काचं आहे. याच्यावरती युट्यूबवरती मी व्हिडिओ मारलेला आहे, जाऊन बघा. गेली दोन वर्ष आयोग सातत्यानं बावीस प्रश्न करंट अफेअर्स विचारते, म्हणजे पंधरा प्रश्न हे सब्जेक्ट रिलेटेड करंट अफेअर्स आणि हे इकॉनॉमिक्समधले पाच सहा करंट अफेअर्स प्लस विज्ञानातले एका दुसरा जॉग्राफीचा एखादा करंट अफेअर्स, असं टोटल बावीस मार्काला येलं. याचा अर्थ बावीस मार्क चालू घडामोडी, बावीस मार्क मॅथ्स रिझनिंग आणि पंधरा मार्क सायन्स, असे जवळपास जर आपण बघितलं जवळपास साठ भर मार्क इथंच पडायला लागले तुम्हाला. ठीक आहे, हे आहे गणित जर पास व्हायचं असेल तर हे जवळजवळ सात सब्जेक्ट म्हणजे आठ टॉपिक आहेत, हे आपण डिटेल करणार आहे. चालू घडामोडीची बॅच आहे ती पेड बॅच असणार आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला जवळपास दोन वर्षाचं करंट अफेअर्स देणार आहे. नेमकं यातमध्ये काय देणार आहे शेवटी जाता जाता सांगेल. आयोगाचे सगळे पी वाय क्यू, आयोगाचा जो पॅटर्न आहे दोन हजार सतरामध्ये चेंज झाला कंबाईनचा, सतरापासून दोन हजार पंचवीसमध्ये जी लास्ट परीक्षा झाली ह्यापर्यंतचे सगळे पी वाय क्यू आपल्याला कव्हर करायचे आहेत. ही तर मी डिस्कशन घेतो पी वाय क्यूचं दुपारच्या सत्रामध्ये. जर कुणाला दुपार सत्र वेळ मिळत नसेल तर रेकॉर्डेड असणारच आहे, हे लक्षात घ्या. आयोगाचे सगळे पी वाय क्यू आपल्याला विथ ऑप्शन जे आहेत ते काम करायचे याच्यावरती, कारण काल जी मुख्य परीक्षा झाली त्याच्यामध्ये चाळीस प्लस प्रश्न हे पी वाय क्यू वरतीच होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जर आपण जी एस पॅटर्न बघितला तर जी एसचा सुद्धा रिपीटेड क्वेश्चन हे खूप जास्त होते. त्यामुळे जोपर्यंत पी वाय क्यू मध्ये प्रश्न आणि त्याचं उत्तर नाहीये, प्रश्न त्याचे चार ऑप्शन याच्यावरती तुम्हाला काम करायला लागणार, कारण टू the point mark मिळवायचा असेल तर पूर्ण अख्खा सिलेबस वाचून होणार नाही. कारण तुम्हाला जर आपण बघितलं तर आठ सब्जेक्ट आहेत, भागिले पंचेचाळीस दिवस आहेत, आठ पंचे चाळीस, जवळपास चार दिवस मिळतात, पूर्ण चार ते पाच दिवस, साडेचार दिवसच म्हणा, एका विषयासाठी साडेचार दिवस मिळायला लागले तुम्हाला, म्हणजे परीक्षा किती तोंडावर आहे बघा. ठीक आहे, तर हे आपल्याला पी वाय क्यू पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही ऍडमिशन घेतला असाल तर तुम्हाला फ्री काय काय मिळणार आहे, तर पाचवीचं आणि दहावीचं स्टेट बोर्ड जे आहे ते ओल्ड जिओग्राफीचं स्टेट बोर्ड हे तुम्हाला इथं पूर्ण मिळेल. युट्यूबवरती हे लेक्चर सगळ्यांसाठी आपण उपलब्ध करून देतोय. अकरावीचं स्टेट बोर्ड जे आहे महाराष्ट्र इतिहासाचं ओल्ड स्टेट बोर्ड आहे, त्याच्यामधून गेल्या वर्षी त्या गेल्या वर्षी जर बघितलं तर महाराष्ट्र इतिहासावरती आठ प्रश्न आले होते. आठीच्या आठी प्रश्न महाराष्ट्राच्या या ओल्ड असणाऱ्या अकरावीच्या पुस्तकातून आले होते. त्यामुळे हे लक्षात ठेवा, हे पुस्तक आपण पूर्ण कव्हर करणार आहे इथं इतिहासामध्ये. मोफत दोन टेस्ट टेस्ट मिळतील इथं तुम्हाला ऑल सिलेबसवरती. जर तुम्ही इथं कोल्हापूरमध्ये असाल तर ऑफलाईन, आणि जर तुम्ही बाकीच्या डिस्ट्रिक्टमधून असेल तर ऑनलाईन. सध्या सत्तर पोरांनी आझाद बॅचला ॲडमिशन घेतलेलं आहे. तीस मुलांच्यासाठी ही व्याकरण आहे. शंभर जवळपास आपण शंभर घेतो, कारण लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला रिझल्ट आणायचा आहे. आपल्याला कुठेही महत्त्वाचं आहे की पैसा यातून टार्गेट नाही आहे. जर जर असतं तर आपण रेकॉर्डेड बॅच आहे ती दिली असती, पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की रेकॉर्डेड बॅच आहे ती सर द्या, पण वेळ खूप कमी आहे. याच्यामध्ये आपण लाईव्ह सेशनमध्ये जेवढं रिझल्ट काढतो विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण महाराष्ट्रातील असे खूप कमीपैकी एक एकमेव आहोत. आणि खरं तर आपण पहिला स्टार्ट केलं की हे सगळे सेशन लाईव्ह गुगल मीट ॲपद्वारे आहेत. गुगल मीट ॲप डाउनलोड करायचं तुम्हाला, लिंक दररोज वेगळी जाईल आणि त्यामध्ये क्लिक करायचं आहे, टू वे कम्युनिकेशन करायचं आहे, प्रश्नांचे उत्तर करायचं आहे. प्रत्येक विषय आपल्याला घासून पुसून करायला लागणार आहे. तुम्ही तिथं काय वाचले याच्यापेक्षा आयोगाचा पॅटर्न काय आहे ते गरजेचं आहे आणि जितकं शक्य आहे तितकं तुम्ही डेडिकेशन द्या. रेकॉर्डेड सेशन तर आहेच, पण जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला लाईव्ह बॅच करा, हे महत्त्वाचं आहे माझ्याकडून, कारण तिथंच तुम्हाला जास्त रिझल्ट येतील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की सर नऊ नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे का? कारण बऱ्याच वेळेला जे आपण म्हणतोय की रुमर्स, हे सगळे बॅच जॉईन करताना किंवा सुरू करताना सुद्धा विद्यार्थी मित्रांचा हा प्रश्न होता की सर ही खरंच परीक्षा होणार आहे का? तर राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र जे आहेत यांनी एक गाईडलाईन जारी केलं. भाग चारमध्ये पॉईंट नंबर सिक्समध्ये आचारसंहिता कालावधीमध्ये नेमणूक आणि भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे आणि प्रत्यक्ष नियुक्ती करण्याबाबत स्वतः महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगानं नेमकं काय सांगितले त्याचे मुद्दे जे आहेत ते मी क्लिअर करतो, म्हणजे तुम्हाला समजेल की ही परीक्षा होणार आहे का. आचारसंहिता लागू असताना कोणत्या गोष्टी करता येत नाहीत, आचारसंहितावरील परीक्षेचा काय परिणाम आहे. तर नंबर एक, परीक्षा होतात का? परीक्षा होतात. आणि जर त्या दिवशी मतदान नसेल तर नऊ नोव्हेंबरमध्ये जर मतदान नसेल तर त्या दिवशी ती परीक्षा होईल, हे लक्षात घ्या. सर तुम्ही म्हणाल सर तुम्ही बॅच सुरू करताय म्हणून सांगायला लागलाय परीक्षा होणार आहे. मला माहीत आहे मुख्य परीक्षा ज्यावेळेस होती, आता झालेली एकवीस सप्टेंबरला, ही परीक्षा ज्यावेळेस आयोगाने कट ऑफ डिक्लेअर केला आणि मुख्य परीक्षेसाठी मुलं एलिजिबल झाली त्यावेळेस सुद्धा हे पेपरला आलं होतं की आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागणार आहे आणि त्यामुळं राज्यसेवेची पूर्व परीक्षा आता जी होणार आहे ती आणि कंबाईनची मुख्यची परीक्षा ही दोन्ही पण पोस्टपॉन्ड होऊ शकते किंवा फिक्स राज्यसेवा तरी पोस्टपॉन्ड होईल. जर तुम्ही नसाल तर M P S C with पीपलमध्ये त्या पिक्चरमध्ये इमेजमध्ये जावा, तुम्हाला त्या काळातले जे पेपर आहेत त्याच्यामध्ये हे दिसेल की राज्य निवडणूक आयोगाच्या हालचाली म्हणून शक्यता, आणि शक्यता अशी आहे एकवीस सप्टेंबरला गट क ची मुख्य परीक्षा झाली, काल परवा राज्यसेवेचे प्रिलियमचे हॉल तिकीट आले आणि या रविवारी ही परीक्षा होते. म्हणजे लक्षात ठेवा, ज्यांनी त्या काळात हा विचार केला असेल की फिक्स परीक्षा पोस्टपॉन्ड होते, दोन्ही परीक्षा आयोगाने घेऊन टाकल्या. समाज कल्याणची परीक्षा आणि राज्यसभेची परीक्षा एका दहा दिवसाच्या कालावधी होती. समाज कल्याणची परीक्षा जवळपास ते दोन वर्षाच्या प्रक्रियेनंतर आली होती आणि ज्या वेळेस जात होतो आम्ही त्यावेळेस सुद्धा समाज कल्याणची परीक्षा त्या वर्षी होणारच नाही. मुख्यमंत्र्यापर्यंत, ग्र उपमुख्यमंत्र्यापर्यंत हे सगळ्या शिफारशी दिल्या होत्या, पण ती परीक्षा समाज कल्याणची ज्या दिवशी आयोगाने सांगितली होती त्या दिवशी झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आत्ताच्या मध्यावधीमध्ये ज्यावेळेस आयोगाचं स्वतःचं कार्यालय हे पाण्यात होतं तेव्हा जी परीक्षा होती, परीक्षा पोस्टपॉन्ड होईल असं म्हणत होतं, पण ती परीक्षा त्याच काळात झाली, हे लक्षात घ्या.
गेल्या काही कालावधीमध्ये जर तुम्ही जर बघितलं तर आयोगाच्या वरती नोटिफिकेशन आल्यानंतर किंवा मुख्य परीक्षेमध्ये आरक्षणाच्या संदर्भात प्रश्न असू देत किंवा नैसर्गिक समस्या आपत्तीवरती प्रश्न असू देत, आयोगाने ज्या दिवशी तारीख सांगितलेली आहे त्या दिवशी ती परीक्षा झालेली आहे. काही परीक्षा पोस्टपॉन्ड होत आहेत, पण काही परीक्षामध्ये जर त्या परीक्षा झाल्या तर आपलं एक वर्ष वाया जातं. त्यामुळे लक्षात घ्या, इथं स्पष्टपणे मेन्शन केले आचारसंहितेमध्ये परीक्षा होतात आणि जर त्या दिवशी मतदान नसेल तर रिझल्ट लावता येतो का? यस, रिझल्ट पण लावता येतो, अँसर की पण देता येते. म्हणजे काय राहिलं आता, फक्त ॲड येणार नाही, हे लक्षात घ्या. आचार जाहिरात आधीच वेळापत्रकमध्ये असेल तर ते येतात. आता गट क ची जाहिरात येते का हे बघण्यासारखं आहे, कारण ती आचारसंहितेत अडकेल असं माझं मत आहे. आचारसंहितात अडकले नाही तर बेटर आहे, तीस नोव्हेंबरला तीही परीक्षा होऊन जाईल, पण थोडी साशंकता याच्याबद्दल मला आहे. सरळ सेवेच्या बाबतीत ही परीक्षा जो ज्या परीक्षा आधीच डिक्लेअर आहेत, वेळापत्रकात आहेत, त्या डिक्लेअर होतील. आता मुळात याला काही वेळापत्रकच नसतं, त्यामुळे आचारसंहितेच्या काळात ह्या वेळापत्रक नसतं म्हणून या काळात ह्या परीक्षा येत नाहीत. म्हणजे हे लक्षात ठेवा, जे सरळ सेवेसाठी धरून बसलेत या परीक्षा आता होऊन जातील. लक्षात ठेवा, या परीक्षा ज्या डिक्लेअर आहेत त्या होतील, पण नवीन वेळापत्रकामध्ये नसतील तर त्या परीक्षा आचारसंहितेच्या काळात येणार नाही आहेत. नियुक्तीपत्र देता येत नाही आहे. त्या या सगळ्यावरून स्पष्टपणे आपल्याला हे दिसतं, नऊ नोव्हेंबरची परीक्षा होऊ शकते का? तर होऊ शकते. आता शक्यताच आहे, पण लक्षात ठेवा ती शक्यता गेल्या चार वेळेला ती शक्यता डायरेक्ट झालेली आहे परीक्षा, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि सचिव जे आहेत त्यांची बदली झालेली आहे, त्यामुळे हा एक आपण लूपहोल्स मानून चालूया की आतापर्यंत ज्या सुवर्णा खरात मॅडम ह्या आता बदली झालेल्या आहेत, त्यामुळे सचिव म्हणून नाही आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा जे नवीन सचिव आहेत त्यांची नेमकी इथं काय विचारसरणी आहे, राज्य सरकारचा हस्तक्षेप कसा राहतो, राज्य निवडणूक आयोग नेमकं आचारसंहिता कधी डिक्लेअर करतं आणि ह्या खरंच निवडणुका आता कधी होणार आहे याच्यावरती कुठलंही मत नाही आहे. त्यामुळे पुढच्या आजपासून सत्तेचाळीस दिवसानंतर ही परीक्षा आहे. जोपर्यंत आयोगाचं नोटिफिकेशन येत नाही की परीक्षा पोस्टपॉन झाली तोपर्यंत ही परीक्षा पोस्टपॉन नाही असं समजा. पंचेचाळीस दिवस फक्त उरतात आणि पंचेचाळीस दिवसामध्ये सणसोयाचा कालावधी काढला तर तुमच्याकडे फक्त सोळा सतरा दिवस उरतात. त्यामुळं बी सिरियस व्हा. आयुष्यातून एखादी ही परीक्षा गेली गटबची तर पुढच्याच वर्षी राहणार आहे, त्यामुळे ही परीक्षा वेळेत होणार आहे आपण धरूया. आणि जर तुम्हाला ही बॅच जर आझाद बॅच लावायची असेल तर तुम्हाला इथं हा नंबर दिलेला आहे शहाण्णव पासष्ट पाचशे एकोणीस झिरो वीस, याच्यावरती आतापर्यंत सगळे शंका जे आहेत ते सॉर्ट आउट झाले असेल. बॅच जे आहे ते रेकॉर्डेड असणार आहे, लाईव्ह सुद्धा असणार आहे. लाईव्ह बॅचला प्रवेश घ्या, रेकॉर्डेड टेलिग्राम ऑडिओ रेकॉर्डेड असेल. काही जे आहे ते यूट्यूबला मी लाईव्ह सेशन घेतो, तिथं तुम्ही अवेलेबल राहू शकता, भाग तिथून कव्हर करू शकता. जर तुम्हाला असेल तर त्या पहिल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. दुसऱ्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता, शहाऐंशी नव्वद एकोणपन्नास चौसष्ट. आणि जर माझी टीचिंग मेथड तुम्हाला माहिती असेल, रिझल्ट देतोय माहिती असेल आणि ती टॅगलाईन चाळीस प्रश्न न आले तर हा देतोय आपण कॉन्फिडन्स, ठीक आहे. तर हे जर असेल आणि तुम्हाला डायरेक्ट बॅच जॉईन करायचं आहे तर शेवटचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस तेरा तेवीस एक्कावन्न, याच्यावरती G P A, Google Pay, PhonePe जे आहेत ते करू शकता. फीमध्ये काय सवलत देतोय तर सवलत अशी आहे की जर आपण बघितलं तर दहा गोष्टी आपण इथं क्लिअर करतोय. हे एकंदरीत सहा विषय, सात विषय, आठ आयोगाचे P Y Q, state board मोफत टेस्ट, अशा दहा गोष्टी जर आपण इथं बघितल्या तर एकोणीसशे नव्याण्णव रुपये भागिले दहा जर केलं तर प्रत्येक सब्जेक्टला जवळपास एकशे नव्वद नव्याण्णव रुपये लागले. कुठलंही मार्केटमधलं पुस्तक जर आपण बघितलं एकशे साठ एकशे सत्तरच्या पुढेच आहे, दोन चारशे पाचशे रुपयाचे पुस्तकं आपण खरेदी करतोय. तर ही बॅच जी आहे पर सब्जेक्ट एकशे नव्याण्णव रुपये फक्त राहतं. त्यामुळं मार्केटमधले जे काही तुलना आहे ह्या बॅचला करू नका, कारण मार्केटमध्ये हा विश्वास, हा कॉन्फिडन्स किंवा हे रिझल्ट जर देत असेल तर जरूर जर तुम्हाला फायदा असेल तर दुसरी बॅच तुम्ही लावू शकता. पण या बॅचला जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर जे गरीब होतकरू आहेत, इकॉनॉमिकल त्यांची कंडिशन वीक आहे, त्यांच्यामध्ये तुम्ही एक हजार रुपये भरून आता ॲडमिशन घेऊ शकता. पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये उरलेले नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला द्यायला लागतील आणि तुम्ही हा कोर्स जो आहे तो करू शकता. याच्यासाठी तुम्हाला फोनपे, गुगल पेचा नंबर हा शेवटी दिलेला आहे. काही शंका असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. ही बॅच योग्य वेळेत होईल, परीक्षा पोस्टपॉन होणार नाही हे लक्षात घ्या. आणि अशाच पद्धतीने, कारण आपल्याला साठ प्लसचा आकडा गाठायचा आहे आणि यावेळेस सत्तावन्न अठ्ठावन्नचं मेरिट आले ते कदाचित दोन तीन वाढून साठ होऊ शकतं. सेफ झोनसाठी पासष्टचा आकडा जो आहे तो गृहीत करा, कारण जागा खूप कमी आहेत. त्यामुळं आपण ही बॅच जी आहे ती पंचेचाळीस दिवसाची घेतोय. सत्तर ॲडमिशन झाले, तीस ॲडमिशनची गरज आहे, शंभरला क्लोज ॲडमिशन होईल. त्यानंतर मात्र थोडं जिकिरीचं राहू शकतं, कारण स्टुडंटवरती लक्ष ठेवणं, कंट्रोल करणं हे अवघड जातं. त्यामुळं जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर आज उद्या तुम्ही ॲडमिशन करू शकता. तोपर्यंत थांबतो, पुन्हा भेटूया नवीन सत्रात. जय हिंद.